आता नवरा नवरी चेंज करून आलेले आहेत आणि आता पुढच्या विधीसाठी तयारी चालू आहे. आता सप्तपदी होणार आहे. सात फेरे, सात वचनं, सात जन्मोजन्मीचा साथीदार, असं काही आता चालू आहे त्यांची.
करते ना बाबा. इथे आता सप्तपदी झालेली आहे आणि मला शूट नाही करता आलं. आता इथे आरती केली. नवऱ्याच्या बहिणीच्या पाया पडतायत नणंदबाई. आता नवरा नवरी पण जेवायला जातील.
नवरा नवरी सगळ्यांचे शुभाशीर्वाद घेत आहेत. त्यांच्या भावी वाटचालीसाठी त्यांना सगळ्यांनी शुभेच्छा द्याव्यात.
वरमाई बघा, वरमाई फॉर्मला आहे वरमाई. <laughs> बाई पण भारी देवा. चलो फिर.
आता इथे सगळेजण जे नवऱ्याचे जवळचे जे नातेवाईक आहेत ते जेवायला आलेले आहेत. त्यांना हे सगळे जेवण वाढतायत.
काकूचा काय हो मामी, मामी काकूचा मोठा मान आहे आज चौरंगावर जेवण. <laughs> जिजू बायको कुठे गेली तुमची? बायकोला बोलवत नाही का जेवायला?
हे जेवढे जवळचे नातेवाईक आहेत त्यांना सगळ्यांना, नवऱ्याचे जे जवळचे नातेवाईक आहेत त्यांना सगळ्यांना इथे जेवायला बसवलेलं आहे आणि त्यांचा पाहुणचार केला जातो आहे. सगळ्यांना नारळ वगैरे श्रीफळ देऊन. हे बघा. आणि नवऱ्याच्या आई वडिलांना इथे चौरंगावरती ताट ठेवून, समया ठेवून सगळे पदार्थ वाढण्यात आलेले आहेत. अजून वाढायचं काम चालू आहे. एक एक घास पण भरवत आहे सगळ्यांना. सगळे नवऱ्याच्या जवळचे आहेत. हे नवऱ्याचे आजोबा आहेत, हे नवऱ्याचे काका आहेत, हे नवऱ्याची काकू आहे, हे नवऱ्याचे कोण आहेत? <laughs> नाही, या बहीणच लागेल ना, ह्या आत्या. हे नवऱ्याची मामी आहे, ही नवऱ्याची मावशी आहे, नवऱ्याचे आई वडील. मॅचिंग मॅचिंग केलंय काकू तुम्ही, काकाने आणि तुम्ही. हा नवऱ्याच्या मावशीचा मुलगा आहे. इकडे नवरा नवरी आले. हा भाचा आहे नवऱ्याचा. ओय हिरोईन, ही नवऱ्याची कझिन्स आहे. हे पण नवऱ्याचे कझिन्स. ही कोण आहे ओळखत नाही आम्ही. <laughs> ही नवऱ्याची सख्खी बहीण आहे. हे तिचे मिस्टर जीजू. हे दुसरे जीजू आहेत नवऱ्याचे. ही दीदी आहे. हा दादा आहे. तू कोण आहे ग? दीदी का? हे सगळे कझिन्स आहेत नवऱ्याचे. सो नवऱ्याची मामी लास्ट बसली आहे.
मी हॉलमधून निघताना नवरीची जेव्हा पाठवणी असते तेव्हा शूट केलं नाही. आता डायरेक्ट घरी आल्यावरती शूट करतायत. नवरीचं आता welcome होत आहे. चला तर मग बघूया आपण कसं वेलकमिंग होतं आहे.
हाँ,
मग सोनं देशील का कन्या देशील? ऐ? सोनं देशील का कन्या देशील का? नीट लावा ना.
आय जास्ती मोठी आहे ती. सोनं देशील का कन्या?
कन्या म्हणायचं बेटा. ए, जोरात घ्या रे नाव.
कन्या नको तुमची कन्या, सोना बिना ना दाबी तोळा.
दे दो. कन्या म्हणायचं ग, कन्या म्हण.
हा, I said कन्या. कन्या बोलली ती. मग नाव घ्या आता.
उमराच्या उम
जोरात ऐकायला गेला सगळ्यांना.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, योगेश रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
वा वा, तू पण घे
वा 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 वा, छान छान.
मी कुठला घेऊ आता?
घे आता. ऐ उगा बस.
काय सांग ना एखादं.
मला नाही माहिती.
मम्मी सांग ग.
सांग पटकन काकू.
उस दिन तो मेरे को इतने सुना है तुमने शिवबा के ऊपर, तुम that one.
ताठ होतील माना, उंच होतील नजरा, आकांक्षाचं नाव घेतो शिवरायांचा मर्द मराठा, मर्द मावळा, सॉरी.
हा, आव.
What about
मागे
ते राहू दे हातात.
ये? चलो चलो, राइट ना?
उजवा पाय लाव. हा, उजवा.
कैनकुन देखा,
एक सेकंड.
इथे इथं
तिथं घागरा तिथं धरशील जरासा पावलं व्हायला.
ये
इथे पाय टाक दोघी पण.
दोनों हाथ से उठाओ घाघरा तो.
अरे मी धरलेले चाल.
हाँ, कैनकुन सो, हाँ ते तो
अरे नाही,
काय आता हे काय म्हणतात, तेजूचा बी असाच घागरा धरावा लागला होता आम्हाला.
एक सेकंड हा.
टाक.
चल, इथे टाक.
पाऊल टाक.
दोनों साथ में रखने हैं.
नाही नाही नाही, दोनच हात उडी मारशील का?
नाही, पहिले उजवा, राईट राईट.
उजवा टाक पहिले, उजवा.
राइट ना?
हा हा, थोडे थोडे तांदूळ टाक ना.
उठाओ घागरा.
घागरा म्हणतो परेशान आहे तेजू. नाही मागे असं पळणं पडलं म्हणा.
माझ्या सासूबाईंची इच्छा होती घागरा घे, घागरा घे, घेतले घागरा बाबा.
देवाजवळ ना काकू, काकू देवाजवळ ना, इथे ठेवायचे तांदूळ, इथे टाकायचे.
इथे टाक बेटा देवान, इथे ठेवून द्यायचं.
खूप जास्त आहे.
हात जोडून घ्या आणि दोघंही हा ठेवून, मग मी स्टॉप करते. हात जोडा एकदा, मी स्टॉप करते मग. एक सेकंड. ठीक आहे, हात जोड.
आता लगेच नवरा नवरीनी चेंज केलेला आहे आणि कलर पाणी खेळता आहेत.